श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा, समास सहावा. तमोगुण लक्षण. विश्वविद्यालयांमधील परीक्षांमध्ये पहिला, दुसरा, तिसरा असे पास होणाऱ्यांचे तीन वर्ग असतात. तिसऱ्या वर्गापलीकडे वर्ग नसतो. त्याप्रमाणे श्री समर्थांनी सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी असे माणसांचे तीन वर्ग कल्पिले आहेत. सत्वगुणी माणूस खऱ्या अर्थाने माणूस असतो यात शंका नाही. शुद्ध रजोगुणी माणूससुद्धा सत्वगुणी म्हणून मा मानायला हरकत नाही. आता उरले दोन, शबल रजोगुणी आणि तमोगुणी माणसे. यापैकी शबल रजोगुणी माणूस म्हणजे मनापासून प्रपंचात रस घेणारा सामान्य संसारी माणूस होय. त्याच्या जीवनात परमार्थाला स्थान नसते हे जरी खरे असले तरी तो मोठ्या रसिकतेने जीवन जगतो. खावे, प्यावे, भोग भोगावे, खेळ खेळावे, नाटक पहावे व करावे, व्यसन करावे, संगीत, नृत्य आदी कलांचा रस घ्यावा, पैसा मिळवावा आणि चैनीत आयुष्य घालवावे असा त्याचा दृष्टिकोन असतो. तो उघडपणे भोगी वृत्तीचा असतो. तमोगुणी माणसाचा वर्ग शेवटचा. तमोगुणी माणसांमध्ये शबल रजोगुणाचे सगळे दोष आहेत. इतकेच नव्हे तर त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एकांतिकपणा, आततायीपणा आणि अघोरीपणा आढळतो. उदाहरण द्यायचं झालं तर रजोगुणाप्रमाणे तमोगुणात विकार असतात, पण ते भयंकर प्रमाणात असतात. स्वार्थ असतो पण तो अमर्याद असतो. आसक्ती असते पण ती अवास्तव असते. अनुष्ठान असते पण ते आततायी असते आणि साधन असते पण ते अघोरी असते. तमोगुणी माणूस संगती करण्यास कठीण असतो. नाईलाजाने त्याला माणूस म्हणायचे इतकेच. मागच्या समासामध्ये रजोगुण प्रत्यक्ष कृतीमध्ये कसा प्रगट होतो हे दाखवून त्याची लक्षणे समर्थांनी सांगितलेली आहेत. आता तमोगुण सांगतो ती ऐका असे समर्थ म्हणतात. संसारामध्ये दुःख भोगण्याचा प्रसंग आला म्हणजे मनामध्ये जो उद्वेग उत्पन्न होतो किंवा परमावधीचा क्रोध आला म्हणजे तो तमोगुण होय. अंगात एकदा का क्रोध भरला म्हणजे तो आई बाप कोणी ओळखत नाही. भाऊ बहीण बायको यांना बडवतो तो तमोगुण. रागाच्या भरात दुसऱ्यांचा प्राण घ्यावा किंवा आपण आपला प्राण घ्यावा असे वाटते. आपल्या जीवाचा विचार विसरतो तो तमोगुण होय. क्रोधाचे वारे अंगात शिरून एकदा का तो बेफाम झाला की मग तो एखाद्या पिशाच्यासारखा वागतो. किती उपाय केले तरी तो आवरत नाही, तो तमोगुण होय. तमोगुणी माणसाला संघर्षाची भारी आवड असते. त्याचे खाणेपिणे सगळेच अचाट असते. आपण आपल्यावरच शस्त्र चालवून तो जखम करतो किंवा दुसऱ्यावर शस्त्र चालवून त्यांचा घात करतो असा प्रसंग येतो तेव्हा तो तमोगुण होय.
डोळ्यांनी प्रत्यक्ष लढाई बघावी, युद्ध चालू असताना रणांगणावर जावे असे मनापासून वाटते तो तमोगुण होय. ज्याच्या मनात नेहमी गोंधळ, घोटाळा, संशय असतो, ज्याचा निश्चय सारखा बदलतो, ज्याला झोप अतिशय आवडते तो तमोगुण होय. ज्याची भूक अतिशय मोठी असते, भुकेपुढे त्याला कडू गोड समजत नाही, जो फार मूर्ख असतो तो तमोगुण होय. अत्यंत प्रेमाचे आपले माणूस मरून गेले तर त्याच्यासाठी जो जीव देतो किंवा जो स्वेच्छेने आत्महत्या करतो तो तमोगुण होय. किडे, मुंग्या, जनावरे यांना ठार मारण्याची आवड असणे तसेच अत्यंत निर्दयी असणे तो तमोगुण होय. स्त्रिया व मुले यांचा वध करणे, पैशासाठी ब्राह्मण वध करणे, गायी ठार मारण्याची आवड असणे तो तमोगुण होय. विषय सेवनाची व मारामारीची आवड, द्वेषाने दुसऱ्यांचा काटा काढणे, पापाचे भय नसणे ही व अशी अनेक तमोगुणाची चिन्हे आहेत. विष खाण्याचे व्यसन ज्याला आहे अशा माणसाच्या आग्रहाने ज्याला विष सेवन करावेसे वाटते तसेच दुसऱ्याला मारून टाकावे असे मनात येते तो तमोगुण होय. मनामध्ये दुष्टबुद्धी धरून जो दुसऱ्यांचे कमालीचे नुकसान करतो, जो सदैव उन्मत्त आणि उर्मट असतो तो तमोगुण होय. कोठेतरी भांडणतंटा व्हावा असे ज्याला वाटते, धक्काबुक्की करावी अशी इच्छा ज्याला होते, त्याच्या मनात द्वेष पेट घेतो तो तमोगुण होय. लढाई स्वतः पहावी किंवा लढाईच्या गोष्टी ऐकाव्या किंवा स्वतः लढाई करावी, शत्रूला मारावे मारावे तरी नाही तर स्वतः मरावे असे ज्याला वाटते तो तमोगुण होय. जो भक्ती करतो, ज्याच्या मत्सराने भक्तीमध्ये विघ्ने घालून ती मोडावी असे वाटणे, देवालये पाडावी असे वाटणे, चांगले फळ धरणारी झाडे तोडावी असे वाटणे तो तमोगुण होय. ज्याला सत्कर्मे आवडत नाहीत, नाना तऱ्हेचे दोष मात्र आवडतात, ज्याच्या मनामध्ये पापाचे भय नसते तो तमोगुण होय. लोकांना पीडा देणे, निर्दयपणे वागणे, भ्रष्टाचार करणे या गोष्टी तमोगुणी माणसाला सहज जमतात. ब्राह्मणास दिलेली वतने, वर्षासने, निर्वाहाची साधने जो नष्ट करतो, प्राणीमात्रांना उगीच दुःख देतो, ज्याला मुद्दाम मोठ्या चुका करण्याची आवड असते तो तमोगुण होय. जो आगी लावतो, शस्त्रांनी मारतो, पिशाच्च बाधा करून देतो, विष खायला घालतो आणि मत्सराने जीव घेतो तो तमोगुण होय. दुसऱ्याच्या दुःखाने जो संतोष पावतो, निर्दयपणे वागण्याची ज्याला हौस आहे, तो जो प्रपंचाला त्रासत नाही तो तमोगुण होय. लोकांमध्ये भांडण लावून द्यावे आणि आपण त्याची मजा पाहावी अशी दुष्टबुद्धी ज्याच्या अंतर्यामी असते तो तमोगुण होय. पुष्कळ पैसा मिळून श्रीमंती आल्यावर सुद्धा जो जीवाला उगीच कष्ट देतो, ज्याला दुसऱ्याबद्दल दया येत नाही तो तमोगुण होय. ज्याला भक्ती भाव तीर्थ वगैरे देव मुळीच आवडत नाही, वेदशास्त्र वगैरे काही ज्याला मुळीच नको तो तमोगुण होय. स्नान स्नानसंध्या वगैरे काहीही नेम ज्याला नसतो, आचारधर्म न पाळल्याने जो केवळ भ्रष्ट दिसतो, इतकेच नव्हे तर जे करायला नको तेच जो करतो तो तमोगुण होय.
वडील, बंधू, आई-बाप यांचे बोलणे ज्याला सहन होत नाही, ज्याच्या त्यांच्या बोलण्याने एकदम संतापून जो घरातून निघून जातो तो तमोगुण होय. काही काम न करता खावे, आळशीपणाने असावे, उगीच एके ठिकाणी बसून राहावे असे ज्याला वाटते आणि ज्याला कशाचेच स्मरण नाही तो तमोगुण होय. तमोगुणी लोक जेव्हा देवाचे काही करतात तेव्हा ते किती अघोरीपणाने ते करतात याचे सुंदर वर्णन समर्थांनी केले आहे. जारण मरण उच्चाटन या चेटकी विद्येचा अभ्यास ज्यांना करावासा वाटतो, शस्त्रविद्या शिकण्याची हौस असते, मल्लविद्या यावीशी वाटते, तो तमोगुण होय. मानेला गळ अडकवून लोंबकळण्याचा नवस करणे, धगधगीत आगीतून चालण्याचे कष्ट सोसणे, लाकडी यंत्राने त्रिशूलाने जीभ टोचून घेणे हे प्रकार तमोगुण होय. डोक्यावर खापर ठेवून त्यात निखारे जाळावे, पेटलेल्या काकड्याने अंगास चटकेच द्यावे किंवा आपण स्वतः शरीराला शस्त्र टोचून ठेवावे असे वाटणे तो तमोगुण होय. आपले डोके कापून ते देवाला वाहावे किंवा एखादे अंग अवयव तोडून देवाला अर्पण करावा किंवा आपणहून आपला कडेलोट करून घ्यावा असे वाटणे तो तमोगुण होय. हट्टाने देवापुढे धरणे धरणे, देहाला टांगून घेणे, देवाच्या दारात जीव देणे हे सर्व तमोगुण होय. जो फळे खाऊन किंवा पाणी पिऊन राहतो किंवा कडकडीत उपवास करतो, पंचाग्नी साधन करणो करतो म्हणजे आपण मध्ये बसून चार बाजास चार पेटलेली अग्नीची कुंडे आणि डोक्यावर तळपणारा सूर्य अशा पाच अग्नीमध्ये बसून जप करतो, धूम्रपान साधन करतो म्हणजे आपण स्वतःला उलटे टांगून घेतो व खाली जमिनीवर पेटलेल्या अग्नीचा धूर नाकातोंडाने ओढतो किंवा जो स्वतःला पुरून घेतो तो तमोगुण होय. मनात एखाद्या वस्तूची वासना ठेवून अनुष्ठान करणे, उगीच नुसता प्राणायाम करणे किंवा अहोरात्र जमिनीवर पडून राहणे हे सर्व तमोगुण होय. नखे व केस वाढवायचे, हात कायमचा वर करून ठेवायचा, बोलणे कायमचे बंद करायचे हे सर्व तमोगुण होय. नाना प्रकारच्या क्रियांनी देहाला पीडा देणे, पण देहाला दुःख झाले की मनात चरफडणे, रागाने देवाला फोडून टाकणे हे सर्व तमोगुण होय. जो माणूस देवाची निंदा करतो तो वासनेत अडकलेला भयंकर माणूस असतो. जो संतसंग धरीत नाही तो तमोगुण होय. तमोगुण हा असा आहे, तो असाधारण म्हणजे विलक्षण आहे. तो सोडून द्यावा यासाठी थोडक्यात त्याचे विवेचन केले आहे. तमोगुण प्रत्यक्ष वर्तनात कसा आढळतो हे आत्तापर्यंत सांगितले. तो अधोगतीला नेण्यास कारण होतो. तमोगुणापाशी मोक्षप्राप्ती करून देण्याचे लक्षण नाही. माणूस जी कर्मे करतो त्याचे संपूर्ण फळ आज ना त्याला उद्या आज ना उद्या त्याला मिळते. रजोगुण आणि तमोगुण प्रपंचात गुंतवून ठेवतो. सर्व दुःखाचे मूळ जो जन्म तो रजतमांनी सुटत नाही. जन्म येणे थांबवण्यासाठी सत्वगुण आवश्य आहे आवश्यक आहे. त्याचे वर्णन त्यांनी पुढील समासामध्ये समर्थांनी केले आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे तमोगुण लक्षण नाम समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.